Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हजारो समाज बांधवांचा महामोर्चा 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता अंतरवाली सराटीतून मुंबईकडे रवाना झाला होता. आज 29 ऑगस्ट रोजी सकाळी मनोज जरांगे यांच्यासह हजारो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षातील नेत्यांकडून देखील पाठिंबा दिला जात आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात करताच दोन आमदार त्यांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार sandeep kshirsagar यांनी मनोज जरांगे पाटील यांची आझाद मैदानावर भेट घेतली. तिघांमध्ये काही काळ चर्चा देखील करण्यात आली. sandeep kshirsagar यांनी सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला असून अलीकडेच त्यांनीही चलो मुंबई असा नारा दिला होता. तर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई आंदोलनाची घोषणा केल्यानंतर प्रकाश सोळंके यांनी या आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होणार असल्याचे जाहीर केले होते. याच पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मनोज जरांगे यांच्या भेटीनंतर sandeep kshirsagar माध्यमांशी बोलताना म्हणाले की, मला पण मान्य आहे, ते जे करतायत ते योग्य करतायत. माझा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. विरोधी पक्षाचा आमदार म्हणून आम्ही निवेदन देणार आहोत. मनोजदादा जे आवाहन करतील आम्ही तसे करू. विरोधी पक्षाचे आमदार असलो तरीही आम्ही पत्र देऊ. मनोजदादा ओबीसींवर अन्याय झाला तरीही रस्त्यावर उतरतात. महादेव मुंडे यांच्यासाठी सुद्धा ते मैदानात उतरले होते. मनोजदादांच्या भूमिकेला जाहीर पाठिंबा आहे. ज्या गोष्टी राहिल्या त्यासाठी ते आंदोलनाला बसलेत. आता पुढे काय होते ते बघू. लोकशाहीत प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. मी त्यांच्यासोबत आहे असे त्यांनी म्हटले आहे. तर प्रकाश सोळंके यांनी सरकारने ठाम भूमिका घेण्याची वेळ आली आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे.
बरं, एक करतो मी नंतर, आवाज येत नाही काहीच. ठेवू का?
सगळेजण खाली बसून घ्या ही विनंती आहे. समोरचे स्टेजच्या डाव्या बाजूने खाली बसून घ्या. एकही सोडू नका, कुणालाही सोडायचं नाही.
स्वयंसेवक असो किंवा कुणी, सोडायचं नाहीये.